युपीए सरकारच्या काळात महागाई ही सामान्य नागरिकांसाठी सर्वात मोठी समस्या होती. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत अन्नधान्य आणि इंधन महागाई सरासरी दर नऊ ते दहा टक्क्यांच्या आसपास होता. त्याच काळात बँकिंग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर चुकीच्या पद्धतीनं कर्ज दिल्यानं थकीत कर्ज वाढून एनपीए वाढला. दोन हजार चौदा पर्यंत सार्वजनिक क्षेत्रातील बँकांवरील एनपीए दहा लाख कोटी रुपयांच्या जवळपास पोहोचला होता, ज्यामुळे कर्जपुरवठा आणि गुंतवणूक दोन्ही ठप्प झाल्या. एनडीए सरकारनं या समस्यांवर थेट आणि कठोर निर्णय घेतले. इनसॉल्व्हन्सी आणि बँकरप्सी कोडमुळे थकीत कर्ज वसुलीला गती मिळाली आणि बँकिंग व्यवस्थेतील गैरप्रकारांवर आळा बसला. आर्थिक सर्वेक्षणानुसार बँकांची आर्थिक स्थिती सुधारली आणि अर्थव्यवस्थेत पुन्हा कर्जप्रवाह सुरू झाला. त्याचबरोबर थेट लाभ हस्तांतरण, जनधन आधार मोबाईल जोडणीमुळे सबसिडी थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू लागली. जागतिक पातळीवर कोविड, युद्ध असे अडथळे असतानाही भारतानं महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न केला. ही आकडेवारी स्पष्टपणे दाखवते की एनडीए सरकारच्या काळात आर्थिक व्यवस्थापन अधिक शिस्तबद्ध आणि परिणामकारक झालं आहे.